हेरले माळभाग व चौगुले गल्ली परिसरात भटक्या व मोकाट कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथे माळभाग पोस्ट कार्यालय परिसर, चौगुले गल्ली, हायस्कूल, प्राथमिक शाळा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात भटक्या व मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट झालाय. या मोकाट कुत्र्यांनी परिसरातून ये जा करणाऱ्या ग्रामस्थांवर हल्ला करून त्यांना जखमी केल्यामुळे ग्रामस्थांच्या मध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. ग्रामपंचायतीने 8 दिवसात या मोकाट कुत्र्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, अन्यथा ग्रामपंचायतीवर मोर्चा काढण्याचा इशारा निसर्ग संवर्धन ग्रुपचे अध्यक्ष विशाल परमाज यांनी दिलाय. गावातील माळभाग व चौगुले गल्ली परिसरात मोठ्या प्रमाणात मोकाट भटकी कुत्री फिरत असून माळभाग परिसरात शिक्षणासाठी हायस्कूल व प्राथमिक शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीय आहे. विद्यार्थ्यांच्यावर मोकाट कुत्र्यांच्याकडून जीवघेणा हल्ला होण्याची शक्यता आहे. माळभाग परिसरात मोकाट व भटक्या कुत्री मोठ्या प्रमाणात वावरताना दिसत आहेत. मोकाट कुत्र्यांनी अनेक ग्रामस्थांना चावे घेऊन जखमी केलंय. यामुळे या परिसरातील ग्रामस्थ हैराण झालेत. माळभागातील एखाद्याचा जीव गेल्यानंतरच ग्रामपंचायत जागी होणार काय, असा संतप्त सवाल ग्रामस्थांच्या मधून व्यक्त होतोय. मोठी दुर्घटना घडण्यापूर्वीच ग्रामपंचायतीनं या मोकाट कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा, अशी मागणी या परिसरातील ग्रामस्थांच्या मधून होते. शिवार न्यूजसाठी हेरले प्रतिनिधी संदीप कोले.